कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सासवड अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्याच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी झाली. संविधानाचे शिल्पकार महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त पुणे जिल्हा काँग्रेस कमिटी जिल्हा अध्यक्ष आणि पुरंदर हवेलीचे माजी आमदार आदरणीय संजयजी चंदूकाका जगताप यांच्या शुभहस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष आप्पासाहेब भांडवलकर, पुरंदर तालुका रोटरी क्लब अध्यक्ष गुलाबतात्या गायकवाड, उपाध्यक्ष राजेंद्र भाऊ धोत्रे, सल्लागार मंगेश गायकवाड सर, सासवड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष मार्तंड भोंडे साहेब, खजिनदार इजाजभाई पानसरे, सदस्य दत्ताशेठ सूर्यवंशी, कोडीत गावचे सरपंच गौरव भैया भोसले, योगेश घोरपडे सर उपस्थित होते. जयंतीनिमित्त सासवड पंचक्रोशीतील प्रतिष्ठित मान्यवर यांची उपस्थिती होती. गुरुकुल अकॅडमीचे विद्यार्थी यांची विशेष उपस्थिती. जयंतीचे विशेष आकर्षण म्हणजे लहान मुलांनी पारंपरिक वेशभूषा करून शोभा वाढवली. जयंतीनिमित्त उपस्थित मान्यवरांनी समता आणि बंधुता कशी नांदेल यावर सर्वांना मार्गदर्शन केले. सासवडमधील पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणा यांच्यामुळे अगदी शांत वातावरणात हा कार्यक्रम पार पडला. प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.